shri Swami Samarth मित्रांनो, नवरात्रीच्या अष्टमीच्या दिवशी आपल्या राशीनुसार कन्यांना काय दान केल्याने तुमचे भाग्य उजळेल. नवरात्रीच्या अष्टमी तिथीला महागौरीची पूजा केली जाते. या दिवशी केलेल्या उपायांनी व्यक्तीची सर्व संकटं दूर होतात आणि घरामध्ये सुखशांती नांदते अशी धार्मिक मान्यता आहे. अष्टमीला दुर्गा मातेच्या महागौरी रूपाची पूजा करण्याची परंपरा आहे. यंदा शारदीय नवरात्रीची अष्टमी तिथी अकरा ऑक्टोबर रोजी येत आहे. या दिवशी दुर्गा मातेच्या महागौरी रूपाची पूजा करण्याची परंपरा असल्याने नवरात्रीच्या आठव्या दिवशी तुम्ही कन्यापूजनही करू शकता. महागौरीच्या पूजेसोबत कन्यापूजनही केले जाते. देवी भगवती यामुळे प्रसन्न होते. दुर्गा अष्टमीच्या दिवशी विशेष उपाय केल्याने माता महागौरी आपल्या भक्तांना ऐश्वर्य, समृद्धी आणि सुखाचा आशीर्वाद देते अशी धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे भक्तांना अपेक्षित परिणामही मिळतात. अशा परिस्थितीत नवरात्रीच्या अष्टमी तिथीला दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्या राशीनुसार खास उपाय आपण करू शकतो. त्या उपायांबद्दल आपण जाणून घेऊया. एक, मेष. मेष राशीच्या लोकांनी नवरात्रीच्या अष्टमी तिथीला देवीला गूळ किंवा खीर अर्पण करावी. जर तुम्ही या दिवशी कन्यापूजन करत असाल तर जेवणानंतर स्टेशनरीच्या वस्तू मुलींना भेट द्याव्यात. यामुळे मेष राशीच्या लोकांना घरामध्ये सुख समृद्धी मिळेल आणि त्यांची अडलेली कामे पूर्ण होतील. देवी दुर्गेच्या कृपेने त्यांच्या शिक्षणात येणाऱ्या अडचणी देखील दूर होतील. त्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळण्यास मदत होईल. devi durga आपले संकट हरण करण्यासाठी येत असते, तेव्हा देवी दुर्गेच्या रूपात मुलींना दान केल्याने दुर्गा देवी देखील प्रसन्न होते. वृषभ. वृषभ राशीच्या लोकांनी महाअष्टमीच्या दिवशी काळ्या तिळाचा हवन करावा. यासोबतच कन्यापूजनाच्या वेळी मुलींना खेळणी भेट द्यावीत. तसेच वृषभ राशीच्या लोकांनी अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन केल्यानंतर मुलींना खेळण्याच्या वस्तू भेट दिल्याने त्यांच्या जीवनामध्ये आनंद येईल. मिथुन. मिथुन राशीच्या लोकांनी नवरात्रीच्या आठव्या दिवशी म्हणजेच अष्टमीच्या दिवशी देवी दुर्गेला केळी अर्पण करावी. यासोबतच कन्यापूजनाच्या वेळी मुलींना लाल रंगाची कोणतीही भेटवस्तू द्यावी. जसे असे केल्याने देवी माता प्रसन्न होईल असे मानले जाते. मिथुन राशीमध्ये दुर्गा देवीला पिवळे फळ अर्पण केल्याने ती प्रसन्न होते. म्हणूनच पिवळे फळ म्हणजेच केळी किंवा इतर कोणतेही पिवळे फळ तुम्ही अर्पण करू शकता. व कन्यापूजनाच्या वेळी कन्यांना तुम्ही लाल रंगाच्या बांगड्या, लाल रंगाच्या टिकल्या किंवा कोणत्याही लाल रंगाच्या वस्तू भेट म्हणून देऊ शकता. यामुळे तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, धनसंपत्ती येईल व दुर्गा मातेचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. कर्क. कर्क राशीच्या लोकांनी दुर्गा अष्टमीच्या दिवशी देवी भगवतीची पूजा करावी व ओम दुम दुर्गाय नमः या मंत्राचा जप करावा.
या दिवशी कन्यापूजनाच्या वेळी तुम्ही मुलींना रुमाल म्हणून भेट देऊ शकता. कर्क राशीच्या लोकांना वस्त्रदान केल्याने चांगले फळ मिळते, म्हणून कन्यापूजनाच्या वेळी त्यांनी रुमाल अवश्य दान करावेत. यामुळे दुर्गादेवी प्रसन्न होते. अष्टमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी देखील तुम्ही कन्यांना रुमाल दान करू शकता. सिंह. सिंह राशीच्या लोकांनी अष्टमी तिथीला महागौरीला लाल रंगाची चुनरी आणि मेकअपचे साहित्य अर्पण करावे. या दिवशी मुलींना कोणत्याही तांब्याचे भांडे म्हणून भेट देऊ शकता. सिंह राशीच्या लोकांनी कन्यांना मेकअपच्या साहित्यामध्ये मेहंदीचा कोन, लाल बांगड्या किंवा लाल चुनरी, लाल टिकल्या अशा प्रकारे मेकअपच्या साहित्याच्या वस्तू दान कराव्यात. त्यामुळे दुर्गादेवी प्रसन्न होईल व तुम्हाला चांगले आशीर्वाद देईल. तसेच अशा वस्तू दान केल्यामुळे आपल्या सौभाग्यामध्ये वृद्धी होते. अखंड सौभाग्यवतीचा आशीर्वाद मिळतो. devi durga आपल्यावर येणारे प्रत्येक संकट हरण करते, म्हणून सौभाग्याच्या वस्तू अवश्य दान कराव्यात. यामुळे अखंड पुण्याची प्राप्ती होते. कन्या. महाअष्टमीच्या दिवशी कन्या राशीच्या लोकांनी लाल वस्त्र परिधान करून देवी दुर्गेची मनोभावे पूजा करावी. याशिवाय कन्यापूजनाच्या वेळी मुलींना गोड पदार्थ खाऊ घालावेत व दानासह फळे देखील द्यावेत व त्यांना निरोप द्यावा. देवी दुर्गेच्या पूजेमध्ये अष्टमीच्या दिवशी कन्या राशीच्या लोकांनी कन्यापूजन करताना त्यांना विविध प्रकारची फळे दान करू शकता. कन्या राशीच्या लोकांनी अष्टमीच्या दिवशी लाल वस्त्र अवश्य परिधान करावेत. तसेच मुलींना पेढे, बर्फी, शिरा, पुरी किंवा खीर असे गोड पदार्थ खाऊ घालावेत व आनंदी करून त्यांना मनोभावे त्यांची पूजा करावी. कन्या जातीच्या लोकांना दुर्गा देवीचा आशीर्वाद प्राप्त होतात. तसेच दुर्गादेवी अशा लोकांवर खूप प्र-, प्रसन्न असते. तूळ. तूळ राशीच्या लोकांनी कन्येसाठी खीर बनवावी. असे केल्याने व्यक्तीला कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तसेच व्यवसायामध्ये नफा मिळतो अशी धार्मिक धारणा आहे. देवी दुर्गेच्या पूजेमध्ये खीर आणि पुरीचा प्रसाद अवश्य बनवला जातो. तूळ राशीच्या लोकांनी कन्यापूजनाच्या दिवशी कन्यांना खीर आणि पुरी प्रसाद म्हणून अवश्य त्यांना खाऊ घालावी. यामुळे devi durga प्रसन्न होते. देवी दुर्गेला खीर अतिशय प्रिय आहे, म्हणून नवमीच्या दिवशी हवन करताना देखील तुम्ही खिरीचा प्रसाद बनवू शकता. खिरीचा प्रसाद खाऊ घातल्याने तूळ राशीच्या लोकांना पैशाची कमतरता भासत नाही. devi durga त्यांच्या आयुष्यात पैशाची चणचण कधीच येऊ देत नाही. वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांनी दुर्गा अष्टमीच्या दिवशी आई भगवती देवीची विधिवत पूजा करावी. यासोबतच मुलींना सुक्या मेव्याचा प्रसाद खायला द्यावा. सुक्या मेव्यामध्ये तुम्ही काजू, बदाम, मनुके, पिस्ता यांचा समावेश करू शकता. तसेच खारी, खोबरे अशा प्रकारे वस्तू तुम्ही कन्यांना अवश्य दान कराव्यात. यामुळे devi durga वृश्चिक राशीच्या लोकांवर अतिशय प्रसन्न होते. त्यांची अडलेली कामे सर्व मार्गी लागतात. या नऊ दिवसांमध्ये devi durga आपले संकट हरण करण्यासाठी येते. तिला प्रसन्न केल्यावर ती देखील तिची कृपादृष्टी आपल्यावर ठेवते.
धनु. धनु राशीचे लोक कन्यापूजेच्या वेळी मुलींना दही, जिलेबी खायला देऊ शकतात. त्यांना स्टेशनरीच्या वस्तू भेट म्हणून देऊ शकतात. असं केल्याने देवीचा आशीर्वाद कायम त्यांच्यावर राहतो आणि करिअरमध्ये यश मिळते असा विश्वास आहे. धनु राशीच्या लोकांनी कन्यापूजन करताना स्टेशनरीच्या वस्तूंमध्ये वही, पेन, वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स किंवा मग इतर स्टेशनरीच्या वस्तू तुम्ही कन्यांना दान करू शकता. यामुळे देवी दुर्गेचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल व तुमच्या जीवनात येणाऱ्या अडचणी दूर होतील. देवी दुर्गेचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. तुमच्या करिअरमध्ये नवनवीन संधी उपलब्ध होतील व यशाचे नवीन मार्ग खुले होतील. मकर. मकर राशीच्या लोकांनी अष्टमी तिथीला देवीला लाडू अर्पण करावेत आणि मुलींना मालापुवा प्रसाद खाऊ घालावा. असं केल्याने आर्थिक संकटातून मुक्ती मिळते असे मानले जाते. दुर्गा देवीच्या पूजेमध्ये मालापुवा अवश्य बनवला जातो. दुर्गा देवीला मालापुवा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही कन्यांचे पूजन करताना कन्यांना बुंदीचे लाडू, रव्याचे लाडू किंवा मग मालापुवा प्रसाद म्हणून खाऊ घालावा. यामुळे devi durga प्रसन्न होते. तुम्हाला आर्थिक संकटांची कधीही जाणीव होऊ देत नाही. पैशाची कमतरता भासत नाही व आयुष्यामध्ये तुम्हाला पुरेशा पैशाची आवक निर्माण होते. कुंभ. कुंभ राशीचे लोक कन्या पूजनाच्या वेळी मुलींना खीर खाऊ घालू शकतात. त्यांना निळ्या रंगाचे कपडे भेट देऊ शकतात. असं केल्याने त्यांच्या करिअरमध्ये प्रगती होईल अशी धार्मिक धारणा आहे. कुंभ राशीच्या लोकांनी करिअरमध्ये जर त्यांना अडचणी येत असतील तर त्यांनी निळ्या रंगाचे रुमाल कन्यांना दान करावेत. निळ्या रंगाचे कोणतेही वस्त्र कन्यांना दान केल्याने त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदाचे दिवस येतील. कन्यांना खीर अवश्य खायला द्यावी. दुर्गेला खिरीचा प्रसाद अत्यंत आवडतो, म्हणून अष्टमीच्या दिवशी खीर बनवून खिरीचा प्रसाद कन्यांना खायला द्यावा. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. जय श्री दुर्गा माता.